हाय नमस्कार. झालं का तुमचं जेवण?
नमस्कार बाबा बहिणी आमच्या.
जेवण झालं का बाबा बहिणीनं?
जेवण झालं का बाबा बहिणी तुमचं? आता आलो बा कामाला मगाशी,
उशीर आलं तुमचं दाजी जरा.
आज उशीर झाला मला, सकाळी दहा वाजले मला जायला.
हाय ना, इथं आहे म्हणून घाळ बसला तुम्ही.
हो आता काय ते मिस्त्री कसं नियोजन आहे आता काय माहित आपल्याला बाबा बहिणीनो सांगा. आपलं वेगळं नियोजन, त्यांचं वेगळं नियोजन.
निवेदनच निवेदन आणि नुसतं धावपळ.
हां बरं तरी ती
काय
दिला बटाटा काय काय आधार वाटला तेवढा मला पोटाला.
मग उपाशी लावला होते काय? बघ आता हे कशाचे
नाही पण ते बटाटा लय दिवस ठेवून करायचं बरं का बटाट्याला, पण त्याचा चौपार निघून जातो करायला.
मेथी आहे का?
हां मेथी मेथी
मस्तपैकी अशी मेथीची भाजी, चपाती, ज्वारीची भाकर.
हो
दळणं राहिली पण दळणं करून ठेवूया. गव्हाचं पीठ आहे पण ज्वारीचं पीठ आता संपले सगळंच. तुमचं दाजी उशीर आलं. मी तर सकाळपासून हे जेवलीच नाही. काय झालं, मी एका सकाळी थोडासा भात केला होता, ते एकूण यातला थोडासा
आज एक त्याची तब्येत बरोबर नाही बाबा बहिणीनं
काय पाय चमकतोय परत परत. नाही हाय तब्येत तब्येतीला काय नाही झालं माझ्या, बरे.
चमकतोय का? जाऊ जा डॉक्टर.
भात केला होता मस्तपैकी असं, त्यातला थोडासा भात खाल्ला मी आणि काय जेवणच केलं नाही.
जेवण जरा का आजारी पडशी ना, जेवत जा बाबा, काम नाही म्हणून असं जेवण सोडून नाही ना जमत.
हा नाही भूक लागल्या खाते पण असं आता तुम्ही दोन दिवस होता का इथं घरी, मग दुपारचं जे जेवायचं ना आपण.
हां हां हो आहे कसं आता आमचं वेगळं आहे, आम्हाला जे काम केशा म्हणजे जे जेवणाच्या जेवणाचा पर्यायच नाही ना.
मग काय भाज्याचं कालवण आहे मस्तपैकी असं आमच्या
आमचं जिरतं कामामुळे कसं होतं, अन्न खाल्लेलं जिरतं.
सासूबाईने केलेलं आहे भाज्याचं कालवण. तुम्हाला काय देऊ आधी, भजीचं कालवण देऊ का बटाटा देऊ?
आणि बटाटा दे, बटाटा संपवून टाकतो, बटाटा विषय भेटेल. तुला खायचा का बटाटा? घे.
सकाळी लय लय भारी बघ, चांगला बटाटा झालता का?
होय बटाटा जोरात जाता का?
लय भारी बटाटा झालता.
लय बटाटा बाबा लय जोरात जाता.
गडबडीत केलं ना लय भारी होतं कालवण.
कितीतरी महिन्यात आजच खायला घातला या वर्षीच.
हा शक्यतो बटाटा खायला म्हणजे करतच नाही बटाटा.
आज मी ती कर आल्या त्याचा चौपार निघून जातो बरं का, पण त्याचा कर आला ना कर त्या चौपार भावा निघून जातो, त्याला कर येऊन देत नाही तर.
ते पण तुमचं ते पण दाजी म्हणलं मला गडबडीत म्हणलं की बटाटाच कर शिजत.
हो आता कधी कवा दुसरं कवा होणार कवा बनणार, त्याला वेळ जाणार नाही.
मस्त वास पण छान नाही इटायचं नाही, वास बघते मी त्याचा सुगंध
थंडी गुन्हा ऐकणार त्याची गॅरंटी आहे. मग बटाटा आहे प्युअर तो, काय साधा बटाटा आहे.
बटाट्याचा.
काय होतं डॉक्टर दवाखान्यात
हम्म.
कवा तरी होतं का तुझं राहून राहून कवा तरी
हम्म, काय माहित.
तरच जातो तो.
करा चालू. तरी कांदा काय आपण घेतला नाही बरं का, जाऊ दे मोरू दे आता.
तर बाबा मी जेवण करायकडे तर वेळ झाला का नऊ वाजले
जेवा जेवा. अरे तुम्हीच उशीर आला कामावर ना,
तर माझ्या मग गडबड बाबा बहिणीनो
आज लय ताण पडला म्हणतात तुमचं दाजी कामावर.
असतो त्या एखाद्या बार असं एखाद्या वार तसं.
एकटंच होतं ना, आणि हे उचलायची होती वाटतं माती का काय उचलायची होती ना माती.
हो माती
तर या जेवण करायला तुम्ही पण.
जेवण करायला बाबा बहिणीनो.
मुरल्यावर तर लय भारी लागतो.
हो बटा मुरल्या एकच नंबर आला, एकच नंबर.
आपल्या चुलीत पडत ना, चुलीत भाजून केला बटाट्याची चटणी लय भारी लागते.
हम्म पिवळा करायचा पिवळा.
बटाट्याची चटणी
हम्म
चुलीत भाजून माझी बहीण करते बा. दोन्ही दळणं करून ठेवली दुपारी.
ठीक आहे की
उद्या जाताना कामावर नेलं परत येताना आणलं तर नाही वेळ जमायचं दळण जेवायचं.
तो चांगला होईल.
हं
हा
मग दळण ठेवते हा. टी व्ही पाहिल्यासारखं क्लिअर दिसत नाही आपले, का बरं?
काय ते जावं लागेल डॉक्टरला.
धुंदाक दिसतंय, धुंदा काळं काळं असं काय झालं टी व्हीला आमच्या.
हम्म दावायला लागेल, दावायला लागेल बाबा बहिणीनो. दावायचं काय करायचं यार, तुझं पॉवर सप्लाय गेली का खराब झाली का काय, चित्राची चित्राची पॉवर सप्लाय असते ना, चित्र फुल करते का हा डिम करते.
आमच्या सासूबाईंना आज आहे ना हे बनवले काही भज्याची आमटी, त्यांच्या हातची भजे भज्याची आमची आमटी एकच नंबर होती. आणि बोंबल बोंबलाच कालवण, बेसन,
सुकट भूमी
सुकट बोंबील तर आणतो का बापू?
नाही ना, शंभर रुपये पावशेर आहे, शंभर रुपये पावशेर.
आणतच नाही तुम्ही. आता उन्हात आणायचं सुकट, सुकडीचा ठेसा लय भारी लागतो उन्हात खायला.
हम्म बरोबर. हा
आयला भारी करते बोंबील टाकून, हो सुकट टाकून आका वांगा करते. लाईट गेली ग बाय, लाईट गेली होती मध्ये.
हा हा लाईटचं टायमिंग जाणारच येणार.
जेवण करायला बसलो, लाईट गेली. आले लगेच, पण लगेच येते. मोटरीला काहीतरी जाते है ना,
हम्म डिम डिम दिसतोय बघा, डिम डिम एकदम आहे ना.
काळा दिसतं काळा.
हां काय डिम डिम दिसतोय. पाऊस सप्लाय बिप्लाय काहीतरी घोटाळा झाला का पाऊस सप्लायचा
बटाटा घेऊ का? बटाटा मध्यम पण लई छान झाला होता है ना.
लय भारी झालता.
कुत्रा लेकले भुकते ती रात्री. तर चला, मस्तपैकी असा आमचा बेत आहे आजचा.
आता बेत असा भावा बहिणीनो.
भज्याची आमटी, भात, चपाती, ज्वारीची भाकर, मेथीची भाजी, बटाटा, पाची पकवानाचा बेत आहे आज.
भात.
तुमचा काय आहे पण सांगा.
तुमचं काय सांगा भावा बहिणीनो. Bye bye.